बार्शी शहरातील सहा जणांना हद्दपार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील सहा जणांना हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये आनंद दत्तात्रय पवार, अमोल दत्तात्रय पवार, आकाश दत्तात्रय पवार, विनोद जगन्नाथ मोरे, महेश गोरख पवार राहणार सर्व गवत गल्ली बार्शी, तसेच सागर हनुमंत पवार राहणार ढगे मळा बार्शी यांना 2 वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. वरील आरोपी कोणास आढळून आल्यास तात्काळ बार्शी पोलीस स्टेशनला कळवावे, असे पोलीस उपअधीक्षक संजय नाईक पाटील यांनी आवाहन केले आहे. कॅमेरामॅन विजय कोरेसह टिंकू पाटील, बार्शी.
55 प्रमाणे एकूण 6 जणांना तडीपार केलेलं आहे. त्या 6 जणांमध्ये आनंद दत्तात्रय पवार, राहणार गवत गल्ली, रामेश्वर मंदिराजवळ, बार्शी, हा टोळीचा प्रमुख आहे आणि इतर 5 जण त्याच्या टोळीचे सदस्य आहेत. या सगळ्यांना परांडा, उस्मानाबाद जिल्हा या ठिकाणी सोडलेलं आहे. कारवाई पूर्ण केलेली आहे.